तुम्ही अशा पद्धतीची bread misal कधीतरी नक्कीच खाल्लेली असेल ना, आणि ही बनते मटकीपासून बरं का. तर वेगळं असं खूप काही ह्याच्यामध्ये काही नाही आहे, पण सगळीकडे महाराष्ट्रामध्ये misal बनवण्याच्या आणि सर्व करण्याच्या पद्धती आहेत ना, त्या थोड्याशा वेगवेगळ्या असतात. जसं मुंबईमध्ये मोस्टली वाटाण्यांची misal मिळते, पुणे आणि नाशिकमध्ये मटकीची misal मिळते आणि स्पेशली सांगली, सातारा, मिरज, इचलकरंजी या भागांमध्ये आहे ना स्पायसी मसाल्यामध्ये बनवलेली मटकीची misal आणि अशा ब्रेडसोबत सर्व केली जाते. तर माझ्या घरी ही कशी बनते ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर सगळ्यात आधी मी मटकी शिजवून घेणार आहे, त्याचा रस्सा तयार करून घेणार आहे. तर मटकीसाठी मी काय केलेलं आहे, नॉर्मल फोडणी घातलेली आहे. तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग, हळद, मिरची आणि कडीलिंब इतकेच जिन्नस घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मोड आलेल्या मटकी घातलेली आहे. ती मटकी छान थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून त्याला शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठही घालायचं आहे. पाणी अशासाठी आपल्याला भरपूर हवे, जेणेकरून त्याच पाण्यापासून आपण मिसळीची तर्री किंवा रस्सा जे बनवणार आहोत ना, तो याच पाण्यापासून बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने खूप जास्त शिट्ट्या ओव्हरकुक नाही करायचं आहे. तीन ते चार शिट्ट्यापर्यंत मटकी शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत मटकी शिजते मिसळीचा मसाला तयार करून घेऊया. तर काही खडे मसाले माझ्याकडे आहेत, धने, जिरं, लवंगा, मिरी, लाल मिरची, तमालपत्र आणि जावित्री. तर हे खडे मसाले जे आहेत ते कोरडेच मी भाजून घेते आहे अगोदर. सगळ्यात आधी मसाले घालायचे आहेत, ते थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा गोल्डन असा रंग त्याला आला ना, त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे खोबऱ्याची जी सुक्या खोबऱ्याची पावडर असते ती. हा मसाला परतताना खूप छान सुगंध येतो. आणि जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याची पावडर नसेल तर सुक्या खोबऱ्याचे तुकडेही पातळ तुकडे करून तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने सुकं खोबरं आणि मसाले एकत्र भाजून घ्यायचे आहे, साधारणपणे सोनेरी रंग येईपर्यंत. आणि सोनेरी रंग आल्यानंतर मी याला वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे, जेणेकरून ते लवकर गार होतील आणि आपल्याला याची पूड बनवता येईल. तर हा मसाला तर आहेच आहे आणि त्याच्याबरोबर मी कांदा तळून घेतलेला आहे. साधारणपणे एक मीडियम साईजचा कांदा असा उभा उभा चिरून मी याला ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे. त्यासोबतच पाच ते सहा लसणीच्या पाकळ्याही तळून घेतलेल्या आहेत. तर हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून भरड काढून घ्यायचे आहेत. खूप स्मूथ पावडर करून घ्यायची गरज नाही आहे, थोडीशी भरड काढून घ्यायची आहे याची, जेणेकरून रश्श्याला असं थोडासा क्रंची पण नेस येतो आणि थोडासा थिकनेस येतो, खूप छान लागतो अशा प्रकारे जेव्हा आपण मिसळीचा रस्सा बनवतो तेव्हा. ही टिपिकल अशी कोल्हापुरी पद्धत आहे. आणि ही पावडर करताना ह्याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या स्पाइस टेस्टच्या अकॉर्डिंगली तुम्ही हे कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ. तर अशा पद्धतीने मी भरड काढून घेतलेली आहे.
या मिसळीच्या मसाल्याचा सुगंध इतका छान येतो आहे की मी तुम्हाला काय सांगू. आणि हा फ्रीजमध्ये टिकू शकतो साधारणपणे आठ ते दहा दिवस. तर आपण आता मिसळीचा रस्सा करायला घेऊया. हे तेच तेल आहे ज्याच्यामध्ये मी कांदा तळून घेतलेला होता, त्यामुळे हे खराब तेल नाही आहे, चांगलंच आहे. तर याच्यामध्ये फोडणी करून घेते आहे मी. सगळ्यात आधी मोहरी, जिरं, कडीलिंब घातलेला आहे. त्याचबरोबर मिसळीचा जो मसाला आपण तयार केलेला होता तो मी तीन ते चार चमचे घालत आहे. तुम्हाला खूप दाटसर असा रस्सा आवडत असेल ना तर तुम्ही हा मसाला थोडासा जास्त घाला. मला पातळ रस्सा जास्त आवडतो, कारण ते नंतर फरसाणमध्ये ना सोक होतं, त्यामुळे मग मी रस्सा थोडासा पातळ बनवत आहे. तर मटकीचं जे पाणी उरलेलं होतं ना आणि थोडीशी त्याच्यासोबत मटकी, असं सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हा रस्सा छान उकळून घ्यायचा आहे. जितका जास्त हा रस्सा उकळला जाईल ना तितकी छान चव लागते याला. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान तर्री ऑलरेडी याला सुटलेली आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि काही जिन्नस ह्याच्यामध्ये अजून घालायचे आहेत. म्हणजे मी चिंचेचा थोडासा तुकडा याच्यामध्ये घातला आहे, जेणेकरून एक आंबटसा फ्लेवर, हलका आंबट फ्लेवर याला येतो. आणि गुळाची पावडर मी घालत आहे एक ते दीड चमचा. गुळाची पावडर नसेल तर थोडीशी साखर घातली तरी चालेल, पण साखर जास्त घालायची नाही, कारण साखरेमध्ये गोडवा जास्त असतो. मग ती स्पाईस जी असते ना मिसळची किक, ती पूर्णपणे बॅलन्स होऊन जाईल. तसं आपल्याला नाही करायचं आहे. तर तो जोपर्यंत रस्सा उकळतो ना तोपर्यंत आपण वरतून घालायचे जिन्नस प्रिपेअर करून घेऊया. त्यामुळे मी काय करत आहे, कांदा एकदम बारीक चिरून घेते आहे. कांदा आपल्याला नेहमी वरतून घालायचा आहे मिसळीमध्ये, त्यामुळे तो एकदम फाईन आणि बारीक चॉपच असला पाहिजे, नाहीतर तो असा अख्खा दाताखाली आला ना तो चांगला लागत नाही. बऱ्याच ठिकाणी मिसळ सर्व केली जाते ना, त्याच्यामध्ये कांदा असा फाईन चॉप केलेला नसतो, तो कधी कधी मग आपल्याला ते मिसळ खाल्ल्यानंतर एक कांद्याच्या टेस्टचं इरिटेशन होतं. तर ते अवॉइड करायचं असेल तर कांदा एकदम सुपर फाईन चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीरही बारीक चिरून घ्यायची आहे आणि लिंबाचा तुकडा ठेवायचा आहे. तर हे आपलं वरतून घालायचे जिन्नस प्रिपेअर झालेले आहेत. रस्साही छान उकळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता वरतून छान त्याला तर्रीही सुटलेली आहे. हे बघा, या स्टेजला रस्सा बंद करायचा आहे, गॅस बंद करायचा आहे म्हणजे. आणि आता आपण misal तयार करायला घेऊया. तर हे मिसळीचं फरसाण आहे माझ्याकडे, नॉर्मल कोणतंही मिक्स फरसाण तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते वापरा. आणि याच्यामध्ये पोहे किंवा बटाट्याची भाजी किंवा चिवडा असेही जिन्नस तुम्ही घालू शकता. मी याच्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. वरतून फाईन कांदा मी घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, उकडलेली मटकी घातलेली आहे आणि भरपूर रस्सा. आधी रस्सा ढवळून त्याचा नॉर्मल जो रस्स्याचा भाग आहे तो घालायचा आहे आणि सगळ्यात शेवटी थोडा वरतून जो तेलाचा भाग असतो ना, तर्रीचा भाग, तो सर्व करायचा आहे. आणि सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे इतपत पातळ असायला पाहिजे रस्सा, कारण काय आहे ना, आपण पावाबरोबर किंवा ब्रेडबरोबर खातो, मग तो रस्सा सोक होऊन जातो आणि फरसाणही खूप सोक करून घेतं. वरतून मी कोथिंबीर घालत आहे, लिंबाचा तुकडा देत आहे आणि ब्रेडचे स्लायसेस देत आहे.